आपल्या या आपल्या काठेवाडी राण्यांमध्ये एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो लोकांना, तो म्हणजे हिटवर कशी आहे ते कसं ओळखायचं. तर मित्रांनो, सगळ्यात सोपी पद्धत आता दोन गोष्टी सांगणार आहे. ते म्हणजे हे बघू शकता तुम्ही, एक या प्रकारचा डिस्चार्ज, या प्रकारचा डिस्चार्ज सतत चालू असतो. एक्स एक्सक्रेटरी पार्टमधून डिस्चार्ज चालू असतो आणि शेपूट हलवत असते कायम कायम, किंवा मग दुसऱ्या बकरीच्या अंगावर उड्या वगैरे मारणे. तर हे आहे एक लक्षण. जसं सर्दी सर्दी असते मित्रांनो, पिकलेली सर्दी जशी असते तसा डिस्चार्ज बकरी टाकत असते आणि असा लटकलेला असतो शेपटीला वगैरे, तर बकरी हिटवर आहे समजून घ्यायचं. त्यानंतर आणखी एक गोष्ट दाखवतो. हे बघा मित्रांनो, जो पार्ट आहे प्रायव्हेट पार्ट पूर्णपणे लाल झालेला असतो आणि शेळी बघा कशी उभी राहते, दुसऱ्या शेळीच्या अंगावर उड्या वगैरे मारणे, तर हे होतं. आणि काठेवाडी ह्या ओरडत नाही, त्यामुळे अडचण येते.